एका लहानशा गावात राहणारा रोहित नावाचा मुलगा आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे नेहमीच संकोचत असे. तो हुशार होता, मेहनती होता, पण लोकांसमोर बोलताना, एखाद्या मोठ्या संधीचा स्वीकार करताना किंवा नवीन गोष्टी शिकताना तो मागे हटत असे. त्याला सतत वाटायचं की तो काहीच करू शकत नाही. एके दिवशी त्याच्या शिक्षकांनी त्याला एका मोठ्या शालेय वक्तृत्व स्पर्धेसाठी नाव नोंदवण्यास सुचविले. पण रोहित भीतीपोटी नकार देऊ लागला. त्याला वाटलं, मी कधीच चांगलं बोलू शकत नाही, माझी चेष्टा उडवली जाईल. हे पाहून शिक्षकांनी त्याला आत्मविश्वास वाढवण्याच्या 5 गोष्टी सांगितल्या. 1. स्वतःला जाणून घ्या आणि स्वीकार करा. शिक्षकांनी त्याला समजावलं, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही खास असतं. तुझ्या क्षमतांना जाणून घे आणि स्वतःला स्वीकार. त्यानंतर रोहितने एक वही घेतली आणि त्यात स्वतःच्या चांगल्या आणि सुधारायच्या गोष्टी लिहायला सुरुवात केली. त्याला जाणवलं की तो अभ्यासात चांगला आहे, चित्र उत्तम काढतो आणि त्याचं ऐकण्याचं कौशल्य उत्कृष्ट आहे. 2. लहान लहान ध्येय ठेवा आणि पूर्ण करा. शिक्षकांनी पुढे सांगितलं, तुला एकदम मोठ्या गोष्टी करायची गरज नाही. छोटी छोटी टार्गेट ठेव आणि पूर्ण कर. त्याने सुरुवात केली. रोज आरशासमोर 2 मिनिटं बोलण्यापासून, त्यानंतर घरच्या लोकांसमोर आपलं मत मांडण्यापर्यंत. हळूहळू तो मोठमोठ्या गटात बोलण्याची हिंमत करू लागला. 3. अपयशाला संधी म्हणून बघा. रोहित एकदा एका स्पर्धेत भाग घेतला आणि स्टेजवर जाताच त्याचं बोलणं अडखळलं. त्याला खूप वाईट वाटलं, पण शिक्षकांनी त्याला समजावलं, अपयश म्हणजे शेवट नाही, तर शिकण्याची संधी आहे. यामुळे रोहितने स्वतःला दोष देणं सोडलं आणि पुढच्या वेळी चांगली तयारी करून पुन्हा प्रयत्न केला. 4. स्वतःला सकारात्मक शब्दात संबोधा. शिक्षक म्हणाले, तू जसं स्वतःशी बोलतोस तसं तुझं मन म्हणतं, म्हणून स्वतःला नेहमी सकारात्मक गोष्टी सांग. त्याने दररोज सांगायचं ठरवलं, मी सक्षम आहे, मी चांगलं बोलू शकतो, मी प्रयत्न करणार आणि यशस्वी होणार. अशा प्रकारे त्याने सकारात्मक वाक्य बोलायला सुरुवात केली.
5. स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. शिक्षकांनी शेवटचा सल्ला दिला, जेव्हा तुझं शरीर आणि मन तंदुरुस्त असेल तेव्हा आत्मविश्वास आपोआप वाढेल. त्यामुळे रोहितने नियमित व्यायाम सुरू केला, मेडिटेशन शिकला आणि सकस आहार घेतला. यामुळे त्याला उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा मिळू लागली. काही महिन्यानंतर शाळेत पुन्हा वक्तृत्व स्पर्धा झाली. यावेळी रोहित स्टेजवर निर्धाराने गेला. तो धीटपणे बोलला आणि अख्खं सभागृह टाळ्या वाजवू लागलं. त्याला कळलं की आत्मविश्वास म्हणजे जादू नसते, तर तो विकसित करता येतो. जर तुम्हालाही आत्मविश्वास वाढवायचा असेल तर महत्त्वाचं म्हणजे स्वतःला जाणून घ्या. छोटे छोटे टार्गेट पूर्ण करा. अपयशातून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःला नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी बोला आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्यावर लक्ष द्या. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.